मजे मजेची मजे मजेची मजे मजेची शाळा, जी शिकवी साऱ्या बाळा, जी शिकवी साऱ्या बाळा, ही मजे मजेची मजे मजेची मजे मजेची शाळा.
नमस्कार, मी एस बी जुवळे, सहशिक्षिका, सरकारी उच्च प्राथमिक मराठी शाळा वाळकी, तालुका चिकोडी, शैक्षणिक जिल्हा चिकोडी. तर आज आपण इयत्ता सातवी विषय विज्ञान भाग दोन यातील प्रकरण दहा सजीवातील श्वसन हा पाठ पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण एक उदाहरण पाहू. गायत्री धावत धावत बसस्थानकापर्यंत पोहोचते. तिथं तिचे आजोबा राधानगरीहून येणारे असतात. ती धावत जात असताना तिला एवढी धाप लागते की तिला बोलता सुद्धा येत नाही. मग तिचे आजोबा विचारतात की बाळ, तू एवढी का धापा टाकत आहेस? तर गायत्री म्हणते की मी तुमच्याकडे धावत आले ना आता, तेव्हा मला हा धाप लागला. गायत्रीच्या मनात विचार येतो की मला धाप लागताना श्वसनाचा हा दर किंवा हा जो माझा श्वासोच्छ्वास आहे तो एवढा का वाढला असेल बरं? तिच्या मनात प्रश्न येतो. मग ती ठरवते की आपण वर्गामध्ये जाऊन आपल्या शिक्षकांना विचारायचं. तर तुमच्या लक्षात आलं असेल की आपल्या पाठाचं नाव काय आहे? सजीवातील श्वसन. या प्रकरण दहा या पाठामध्ये आपण पाहावयाचे मुख्य मुद्दे म्हणजे पहिला मानवी श्वसन संस्था, इतर प्राण्यातील श्वसन, वनस्पतीमधील श्वसन. आता या स्क्रीनवरती तुम्हाला जी थोडीफार माहिती दिसते ती तुम्हाला मी स्पष्टीकरण देते. प्रत्येक सजीव हा अतिसूक्ष्म कणाने म्हणजेच पेशीपासून बनलेला असतो. प्रत्येक पेशी ही वेगवेगळ्या जैविक क्रियेमध्ये भाग असते, भाग घेत असते, जसं की पोषण, प्रजनन, श्वसन, उत्सर्जन इत्यादी. प्रत्येक जैविक क्रियेमध्ये ती पेशी आपली भूमिका निभावत असते. पेशीला ह्या जैविक क्रिया पूर्ण करण्यासाठी किंवा त्यांचं कार्य पार पडण्यासाठी ऊर्जेची आवश्यकता असते. मग ही ऊर्जा आपल्याला कोणापासून मिळते, तुम्ही सांगू शकाल का? बरोबर आहे. तर ही ऊर्जा आपल्याला आपण रोज घेतला घेत असलेल्या आहारापासून मिळते. घरी आपले आईवडील नेहमी सांगतात ना की वेळेवर जेव रे, किंवा आपण जर जेवणाची वेळ टाळत असलो तर आई आग्रह करते की हा आता दहा वाजले, सकाळचं जेवण तू जेव बरं, किंवा दुपारी शाळेत असताना आपल्याला शिक्षक वेळेमध्ये आपल्याला जेवणाची सूचना करत असतात. तर या आहारामध्ये जी ऊर्जा संचित स्वरूपात असते, ती श्वसनाच्या वेळी मुक्त होत असते आणि तीच ऊर्जा ही पेशी वापरून त्यांची जैविक क्रियेचं जे कार्य आहे की ते पार पाडत असते. तर इथं आपण पाहू शकतो की श्वसनाची आवश्यकता का आहे. प्रत्येक सजीवाला जिवंत राहण्यासाठी ऑक्सिजनची आवश्यकता असते, कारण ऑक्सिजनद्वारे आपण खाल्लेल्या अन्नपदार्थाचे ऑक्सिडीकरण होऊन ऊर्जा तयार केली जाते. इथं आपण समीकरण पाहू शकतो याचं, ग्लुकोज, याला आपण ग्लुकोज असं म्हणतो किंवा आहार, ऑक्सिजन आणि त्यातून मुक्त होणारा वायू म्हणजे कार्बन डायऑक्साईड, एटीपी म्हणजे आपल्याला मिळणारी ती ऊर्जा. ऑक्सिडेशनच्या या प्रक्रियेलाच श्वसन म्हणतात. ही प्रक्रिया फुफ्फुसाद्वारे होत असल्यामुळे याला फुफ्फुस श्वसन असं सुद्धा म्हणतात. या प्रक्रियेत ऑक्सिजनचे रक्तात मिळणे व कार्बन डायऑक्साईडचे शरीराबाहेर टाकले जाणे यांचा समावेश होतो. यानंतरचा आपण मुद्दा पाहणार आहोत तो म्हणजे श्वसनाचे प्रकार. त्याच्यामध्ये सानिल श्वसन, आपण नेहमी सगळे सजीव जो श्वसन घेतो की त्याला सानिल श्वसन म्हणतात. का? तर त्याच्यामध्ये फुफ्फुसामधील ऑक्सिजनचा वापर करून आहाराचेच म्हणजेच ग्लुकोजचे विघटन होत असते. दुसरा जो प्रकार आहे तो म्हणजे अनानिल श्वसन. अनानिल श्वसन कोण करतंय? तर इष्टसारखे जे सजीव असतात की जे हवेशिवाय जगू शकतात ते ऑक्सिजन विरहित म्हणजेच ऑक्सिजन नसताना आहाराचे विघटन करत असतात. त्या प्रकारच्या त्या श्वसनाच्या पद्धतीला अनानिल श्वसन असं म्हणतात. हे अनानिल श्वसन आपल्यामध्ये सुद्धा होत असतं, मानवामध्ये. केव्हा होतं? जेव्हा आपण व्यायाम करतो, मॅरेथॉनच्या स्पर्धेमध्ये वेगानं धावावं लागतं किंवा एखादी बस पकडायची, ट्रेन पकडायची असं जेव्हा आपण जोरात पळत असतो की तेव्हा श्वसनासाठी आपल्याला शरीरातील ऑक्सिजन पुरेसा होत नाही, तेव्हा थोड्या कालावधीपुरता आपले स्नायू तो ऑक्सिजनचा पुरवठा ह्या अनानिल श्वसन पद्धतीने आपल्याला करत असतात. ठीक आहे. आता याच्यानंतर आपण पाहू श्वसनाचा दर म्हणजे काय. श्वसनाचा दर म्हणजे मगाशी आपण गायत्रीचं उदाहरण पाहिलं की ती धावत धावत गेली, तिला धाप लागली, त्या धापा लागला म्हणजेच काय, श्वसनाचा दर. तर इथं तुम्ही पाहू शकता एखादी व्यक्ती एका मिनिटाला जितक्या वेळा श्वासोच्छ्वास करते त्याला त्याचा श्वसन दर असे म्हणतात.
प्रौढ व्यक्ती सामान्य स्थितीमध्ये एका मिनिटाला सरासरी पंधरा ते अठ्ठावीस वेळा श्वासोच्छ्वास करते. याच्यावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की वेगवेगळ्या क्रिया करण्यासाठी श्वसनाचा दर हा वेगवेगळा असतो, एकसारखा नसतो किंवा एक समानही नसतो. हे तुम्हाला पुढील आकृतीद्वारे लक्षात येईल. तर चित्र दहा पॉईंट तीन मध्ये तुम्ही वेगवेगळ्या क्रिया पाहू शकता. इथं ही जी स्त्री स्वयंपाक करते तिचा स्वयंपाकात करताना श्वसनाचा जो दर असतो तो दररोज सारखा किंवा मंद किंवा सावकाश नसणार. ती जी कामे करते त्यावर तिचा तो श्वसनाचा दर अवलंबून असतो. दुसरी क्रिया कुठली तर झोपण्याची स्थिती. सामान्यपणे सगळ्यांची झोपण्याच्या स्थितीमध्ये श्वसनाचा जो दर असतो तो मंदपणे सावकाशपणे चालू असतो. त्यानंतरची जी क्रिया आपण पाहू शकतो की हे आजोबा चालत आहेत. आता वयस्कर व्यक्ती असल्यामुळं चालण्याचा त्यांचा वेग देखील कमी असतो आणि श्वसनाचा वेग कमी असतो, म्हणजे मंद किंवा सावकाश म्हणू शकतो. तेच लहान बाळामध्ये जर तुम्ही बघितला तर त्यांचा श्वसनाचा जो वेग असतो तो फार जलद होत असतो. याच्यानंतरची पुढची जी हालचाल आपण पाहू शकतो अभ्यासाची स्थिती किंवा बँकेमध्ये जेव्हा खुर्चीमध्ये बसून काम चालू असतं की तेव्हा बैठे कामाच्या स्थितीमध्ये श्वसनाचा दर हा स्थिर असतो. याच्यानंतरची जी शारीरिक हालचाल आहे ती म्हणजे धावणे, पळणे. याच्यामध्ये श्वसनाचा दर हा भरपूर जास्ती किंवा जलद असतो. इथं तुम्ही ह्या चित्रामध्ये पाहू शकता की हा जिना लावून वरती चढत आहे किंवा अवजड वस्तू उचलणे, ढकलणे या क्रियेमध्ये आपल्याला फुफ्फुसाचा कार्याचा वेग जास्ती वाढल्यामुळे श्वसनाचा वेग सुद्धा वाढलेला आपल्याला दिसून येतो. आता तुम्ही समजला की श्वसनाचा दर म्हणजे काय किंवा तो वेगवेगळ्या कार्यामध्ये वेगवेगळा कसा असू शकतो किंवा कसा असतो हे तुम्ही रोजच्या निरीक्षणाद्वारे पाहू शकता आणि अनुभव सुद्धा करू शकता. आता यानंतर पुढील चित्र जे मी तुम्हाला दाखवणार आहे ते म्हणजे या पाठाशी संलग्नित असलेलं सर्वात महत्त्वाचं चित्र. या चित्रामध्ये आपल्याला मानवी श्वसन संस्थेमध्ये जे अवयव भाग घेतात ना त्यांची तुम्हाला प्राथमिक माहिती मिळते. तर याच्यामध्ये कोण कोण भाग घेतं तर नाकपुडी, तोंडातील पोकळी म्हणजे नाक, त्याच्यानंतर घशाची पोकळी, श्वासनलिका, हा भाग श्वासनलिकेचा, ह्यांना आपण बरगड्या म्हणतो. बरगड्याच्या आतमध्येही फुफ्फुस आणि हा जो अर्ध चंद्राकृती भाग दिसतो त्याला आपण श्वासपटल असं म्हणतो. आता याच्यातीलच वेगवेगळे जे अवयव आहेत त्यांची आपण थोडीफार विस्तृत माहिती आता घेऊया.
आता श्वसन संस्थेचा रचना आणि कार्य, याच्यामध्ये पहिला अवयव जे आहे ते म्हणजे नाक. इथं ही नाकाची आकृती आपण पाहू शकता. तर त्या नाकाचं कार्य काय, तर श्वसनक्रियेची आणि श्वसन संस्थेची सुरुवात नाकापासून होते. नाकातील केसांच्या आणि चिकट पदार्थाच्या साहाय्याने हवा गाळून आत घेतली जाते. हे जे आपलं नाक आहे ना, नाकाच्या आतमध्ये ह्या दोन नाकपुड्या आहेत. हवा आत घेतली जाताना जे बारीक केस असतात, नाकाच्या आतमध्ये चिकट द्रव असतो, त्याच्यामध्ये मातीचे कण, धुळीचे कण, वाफेचे जे कण असतात ते चिकटले जातात. डायरेक्ट आतमध्ये न जाता हवा गाळून आत घेतली जाते, जसं आपण चहा गाळतो की त्या पद्धतीनं. त्याच्यानंतर नाकातील पोकळीमध्ये म्युकस मेम्ब्रेन असतं, तो दररोज पाचशे एम एल म्युकस निर्माण करतो. म्युकस म्हणजे काय? चिकट द्रव. नाकामध्ये जो चिकट द्रव असतो की तो, तर तो काय करतो, म्युकस शरीरामध्ये धुळीकण, बॅक्टेरिया, मायक्रोब्स प्रवेश करण्यास निषेध करतो. निषेध करतो म्हणजे काय, तो आतमध्ये जाऊ देत नाही. डायरेक्ट किंवा सरळपणे आत न जाता हवा गाळून श्वासनलिकेपर्यंत पोहोचवण्याचं काम हे नाकाचं आहे. याच्यानंतरचा भाग घसा आणि स्वरयंत्र. आता इथं आपण घसाचं चित्र पाहू शकतो. नाक ही जी पोकळी आहे की ही तोंडातील आहे, ही घशातील पोकळी. इथून जी आहे ही श्वासनलिका इथं चालू होते. पुढं अन्ननलिका असते, नाही इथं सॉरी, पुढच्या बाजूला श्वासनलिका, मागील बाजूला अन्ननलिका. त्याच्यानंतरचं जे चित्र आहे ते स्वरयंत्र. स्वरयंत्र हे स्वरयंत्र घसा आणि श्वासनलिकेला जोडण्याचे काम करते. स्वरयंत्रामध्ये व्होकल कॉर्ड असतात की ज्याच्यामुळे आपल्या ह्या आवाजाची निर्मिती होत असते. स्वरयंत्राच्या वर झडप असते, त्याला इप्लिगॉटिक्स असं म्हणतात. इथं आपण पाहू शकतो इप्लिगॉटिक्स. आता ह्या इप्लिगॉटिक्समुळे काय होतं, तर अन्ननलिकेत अन्न जाताना या झडपेमुळे अन्ननलिकेचं तोंड झाकलं जाते की जेणेकरून त्यातील अन्नाचे कण श्वासनलिकेमध्ये जाऊ दिले जात नाही. याच्यानंतर श्वासनलिका. या चित्रामध्ये तुम्ही ही श्वासनलिका पाहू शकता. श्वासनलिकेची लांबी जवळजवळ दहा ते बारा सेंटीमीटर असते. त्याच्यावरती ज्या ह्या आडव्या रेषा दिसतात की छोट्या छोट्या, त्यांना कार्टिलेज रिंग म्हणतात. कार्टिलेज रिंग म्हणजे काय, ते हाडासारखे कठीण कठीण कडक किंवा असं टणक नसतात, मऊ कातडीसारखे ते लवचिक असतात. हे कार्टिलेजची रिंग.
श्वासनलिकेचा सुरुवातीचा भाग स्वरयंत्रामुळे फुगलेला असतो, कारण स्वरयंत्र हे श्वासनलिकेला आणि घशाला जोडण्याचं कार्य करते. श्वासनलिकेची लांबी दहा ते अकरा सेंटीमीटर असते. श्वासनलिकेच्या भिंतीवर आकाराचे सोळा ते वीस कार्टिलेज रिंग असतात, जसे की मगाशी मी तुम्हाला सांगितलं. छातीमध्ये श्वासनलिकेला दोन फाटे फुटतात. एक फाटा उजव्या फुफ्फुसाकडे तर दुसरा डाव्या फुफ्फुसाकडे जातो. या चित्रामध्ये तुम्ही पाहू शकता ही श्वासनलिका, दोन फाटे फुफ्फुसाकडे, उजव्या फुफ्फुसाकडे, डाव्या फुफ्फुसाकडे. ही जी दोन फुफ्फुसं दिसतात की ही जे दोन फुफ्फुसं दिसतात त्याच्यामध्ये हे फाटे आतमध्ये गेल्यानंतर लाल रंगाचे जे आपल्याला दिसते त्यांना वायुकोशाचं जाळं असं म्हणतात. हे जे वायुकोश असतात या आकृतीमध्ये आपण पाहू शकता वायुकोश, इथं रक्तवाहिन्यांचं जाळं, रोहिणी, नीला ह्या रक्तवाहिन्या काय करतात, फुफ्फुसामध्ये मिळालेल्या ऑक्सिजनचा उपयोग करून रक्त शुद्धीकरण करतात. शुद्ध केलेले रक्त हृदयाकडे नेतात, हृदयाकडे आलेलं अशुद्ध रक्त परत इथं शुद्धीकरणाला आणलं जातं फुफ्फुसाकडे. आता याच्यानंतरचा महत्त्वाचा भाग म्हणजे काय, आपण श्वासोच्छ्वास हा शब्द वापरतो पण त्याच्यामध्ये दोन क्रियांचा समावेश असतो. एक म्हणजे श्वास घेणे, नाकावाटे हवा आत घेतली जाते, तिथून ती श्वासनलिकेद्वारे दोन्ही फुफ्फुसापर्यंत पोहोचवली जाते. दुसरा म्हणजे उच्छ्वास, श्वास सोडणे. फुफ्फुसामध्ये घेतलेल्या हवेतील ऑक्सिजन रक्तात जातो, रक्त शरीरातील कार्बन डायऑक्साईड फुफ्फुसाकडे पोहोचवते, ती हवा उच्छ्वासावाटे बाहेर टाकली जाते. फुफ्फुसावाटे होणाऱ्या या दोन्ही क्रियांना एकत्रितपणे आपण बहिश्वसन असं म्हणू शकतो. पुढील चित्रामध्ये चित्र दहा पॉईंट पाच मध्ये आपण मानवी श्वसन क्रियेतील रचना पाहू शकतो. मगाशी जे सांगितलं की श्वास आत घेणे म्हणजे हवा आत घेणे. हवा आत घेत असताना हा बरगड्यांचा आकार वाढलेला असतो, फुफ्फुस प्रसरण पावलेले असतात आणि हा जो श्वासपटल असतो तो खाली सरकतो श्वास आत घेण्यामुळे. दुसरा श्वास बाहेर सोडणे, याच्यामध्ये बरगड्या पूर्वस्थितीमध्ये येतात, फुफ्फुस आकुंचन पावतात आणि श्वासपटल पुन्हा पूर्वस्थितीत येतो. पुढचं जे चित्र आहे ते शिंक काय येते. आता शिंक काय येते म्हणजे काय, तर आपण सर्वत्र फिरत असतो, घरामध्ये, घराच्या बाहेर, शाळेच्या मैदानात किंवा बाजारामध्ये. तिथं जर धूळयुक्त हवा असेल तर वाफेचे कण, धुळीचे कण किंवा काही सूक्ष्म जीवाणू असतील ते नाकामध्ये म्युकसला किंवा त्या चिकट द्रवाला न चिकटता सरळ श्वासनलिकेमध्ये प्रवेश करतात. तेव्हा घशाच्या पोकळीमध्ये जाऊन तिथं खवखवी निर्माण झाले की तिथले जे बॅक्टेरिया किंवा वाफेचे जे कण असतात ते हवेच्या दाबाने बाहेर फेकले जातात आणि तिलाच आपण काय म्हणतो, शिंक असं म्हणतो. इथे एक सूचना आहे विद्यार्थ्यांना किंवा सगळ्यांनाच, शिंकताना आपण नाकावरती आणि खोकताना तोंडावरती हात किंवा रुमालाचा उपयोग करावा की जेणेकरून त्यातून जे निघणारे चिकट पदार्थ किंवा सूक्ष्म जीवाणू असतात ते इतरांच्याशी संपर्कात येऊ नयेत किंवा त्यांना त्याची बाधा होऊ नये. आता याच्यानंतरची जी कृती आहे ती विद्यार्थ्यांना घरी करता येण्यासारखी आहे आणि सोपी आहे. घरी आपल्याला जे उपलब्ध साहित्य असतं जसं की प्लास्टिकची बाटली, फुगे, रबर बँड. रबर बँड हा हे श्वासपटलाचा आकार निर्माण करण्यासाठी आपण वापरू शकतो. प्लास्टिकची बाटली सगळ्यांच्या घरी उपलब्ध असेलच आणि हा इथं जे बूच लागते की ते रबरी बूच ते देखील तुम्हाला घरी उपलब्ध होईल. याच्यानंतर आपण हे दोन्हीही तयार करून आपल्या शरीरामध्ये बरगड्यांच्या फुफ्फुसांची जी रचना असते की किंवा श्वसन होताना आकुंचन प्रसरण जे होते ते इथं आपण घरी ह्या तयार केलेल्या नमुना नमुन्याद्वारे पाहू शकतो. आतापर्यंत आपण काय बघितलं की पहिला मुद्दा मानवी श्वसन संस्था आणि त्याच्याशी संबंधित जे अवयव आहेत त्यांची थोडक्यात कार्य आणि रचना. आता पुढचा मुद्दा कुठला तर इतर प्राण्यामधील श्वसन. त्यातला पहिला कीटक, कीटक प्राणी झुरळ. सगळ्यांच्या घरी झुरळ आपण नेहमी पाहतच असतो. एकेकांना तर फारच भीती वाटते, झुरळ दिसले की टुनकन उड्या मारतात. पण झुरळाला आपण घाबरण्याची काही गरज नाही, कारण तेच आपल्याला घाबरून पळत असतात. झुरळ दिसायला कसे असतात तर ह्या अशा चॉकलेटी रंगाचे, अगदी हलक्या वजनाचे असतात, केसासारख्या त्यांना मिशा असतात, छोटे छोटे पाय असतात. तर झुरळांच्या मध्ये कशी होते श्वसनक्रिया? तर हवेची देवाणघेवाण करण्यासाठी नलिकांची जाळी पसरलेले असते. झुरळाच्या शरीरावर सूक्ष्म छिद्रे असतात, त्यांना श्वासरंध्र म्हणतात. इथं आपण पाहू शकतो श्वासरंध्र छोटी छोटी, इथं पडद्यावर ते आपल्याला मोठी दिसतात पण ती दिसताना अगदी छोटी असतात. दुसरं पाण्यातील श्वसन. पाण्यातील श्वसन कोण करतं तर पाण्यात राहणारे जे जलचर जीव असतात, उदाहरणार्थ मासा. मासा हा श्वसन पाण्यामध्ये राहून करतो. पाण्यामधील विरघळलेला ऑक्सिजन ते श्वसनासाठी वापरतात. इथं माशाच्या चित्रामध्ये कल्ले म्हणून इथं आपल्याला भाग दाखवला आहे. त्या कल्ल्यामध्ये माशांना कल्ले असतात. कल्ले त्वचेच्या बाहेर आलेले असतात. कल्ल्यात रक्तवाहिन्यांची संख्या जास्त असल्याने वायूंची देवाणघेवाणला मदत होते.
पुढचा प्राणी कीटक वर्गातीलच तो पण गांडूळ. गांडूळ आपण बघत असतो, त्याला दोन्हीकडं तोंड असल्यामुळे आपण त्याला दुतोंडी असं पण म्हणतो. याची त्वचा मांसलयुक्त आणि अगदी बुळबुळीत ओलसर असते आणि ह्या त्वचेद्वारे श्वसन करतो. त्याच्यानंतर बेडूक. बेडूक उभयचर प्राणी आहे, जमिनीवर सुद्धा राहतो आणि पाण्यामध्ये सुद्धा राहतो. जमिनीवर जेव्हा तो असतो तेव्हा त्याचे फुफ्फुस कार्यरत असतात, जेव्हा पाण्यामध्ये असतो तेव्हा तो त्वचेमार्फत श्वसन करू शकतो. म्हणजे दोन्ही अवयव आहेत त्याला, फुफ्फुसं पण आहेत आणि त्वचा पण आहे. तीच माहिती आपण पुन्हा एकदा इथं पाहू शकतो. गांडूळ ओलसर त्वचेच्या माध्यमातून श्वसन क्रिया होते. बेडूक मानवासारखी फुफ्फुसे असतात तरी त्वचेवाटे श्वसन करतात, जी ओलसर आणि बुळबुळीत असते. आता याच्यानंतरचा आपला तिसरा मुद्दा, सजीवातील श्वसन या पाठातील हा तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा. आपल्याला वनस्पतीमधील श्वसन हा मुद्दा इथं पाहायचा आहे. वनस्पती या सजीव असतात, जसं की मानव, कीटक प्राणी, त्याचप्रमाणे वनस्पती ही सजीव आहे. आपण आहारासाठी वनस्पतीवरती अवलंबून असतो. मग वनस्पतीमध्ये कोणत्या प्रकारे श्वसनाची क्रिया चालू असते? आपल्याला जसं नाक आहे की तसं वनस्पतीमध्ये पान इथं दाखवलं, पान हा श्वसनाचा अवयव आहे. तर इथं कोणत्या प्रकारे श्वसनाची क्रिया चालू असते वनस्पतीमध्ये? इथं मुळाची एक आकृती दाखवली आणि तो छोटे छोटे इथं बुडबुड्यासारखे इथं आकृती दाखवली. मातीमधील जे कण असतात त्या कणातील हवा आणि मातीतील क्षार, पाणी आणि खनिजे मुळाद्वारे शोषून घेऊन, स्टेम म्हणजे खोड, ह्या खोडाकडून पूर्ण झाडाला, झाडाच्या फांद्याला, प्रत्येक पानाला, पानातील प्रत्येक पेशीला ती हवा पुरवली जाते. पानावरती इथं आपण पाहू शकतो पर्णरंध्र इथं दाखवलेत बघा, बाणचिन्ह करून. इथे ही भिंग आहे, भिंगातून जर आपण बघितलं तर ही छोटी छोटी पर्णरंध्र आपल्याला दिसू शकतात. ह्या पर्णरंध्रावाटे वनस्पती काय करतात, आपल्यासारखंच ऑक्सिजन आत घेतात, कार्बन डायऑक्साईड वायू बाहेर सोडतात. त्याच्यानंतर वनस्पतीमधील श्वसन हीच माहिती आपण इथं पुन्हा पाहू. वनस्पती देखील श्वसन करतात, हवेतील ऑक्सिजन आत घेतात आणि कार्बन डायऑक्साईड बाहेर सोडतात. वनस्पतीच्या पानांना सूक्ष्म छिद्रे असतात, त्यांना आपण पर्णरंध्रे असं म्हणतो. मगाशी छोटे जे आकाराचे दाखवले ना ते पर्णरंध्रातून ऑक्सिजन आणि कार्बन डायऑक्साईड वायूंची देवाणघेवाण होत असते.
आता पुन्हा आपण सुरुवातीपासून थोडक्यात सारांश पाहू. पहिला मुद्दा काय बघितला आपण? मानवातील श्वसन, त्याच्यामध्ये असणारे हे श्वसनाचे प्रकार, श्वसनाचा दर वेगवेगळ्या हालचालीमध्ये असणारा श्वसनाचा दर वेगवेगळा असतो. त्याच्यानंतर मानवी श्वसन संस्था, त्याच्याशी संबंधित असणारे नाक, घसा, स्वरयंत्र ही आकृती दाखवली आणि इथं स्वरयंत्र, हे एपिग्लॉटिस मगाशी सांगितलं की झडपांचं ते, आणि श्वासनलिका याच्याद्वारे श्वसन संस्था फुफ्फुसालाही जोडली जाते. फुफ्फुसामध्ये जे छोटे छोटे फुग्यासारखे असतात त्यांना वायुकोश म्हणतात. त्याच्यामध्ये रक्तांच्या जाळ्यामधून रक्तांचं शुद्धीकरण केलं जातं. श्वासोच्छ्वासाची क्रिया पाहिली, याच्यामध्ये दोन क्रिया, श्वास घेणे, श्वास सोडणे, तीच आपण इथं आकृतीद्वारे मागाशी विस्तृतपणे माहिती घेतली. याच्यानंतर शिंक काय ते याचं कारण आपण पाहिलं. ही कृती तुम्ही मात्र आवर्जून घरी करायची आहे आणि दाखवायची सुद्धा आहे. त्याच्यानंतर इतर प्राण्यातील श्वसनामध्ये आपण पहिल्यांदा जे पाहिले ते झुरळ, त्याच्यानंतर पाण्यातील श्वसनामध्ये मासा, माशाचे श्वसनाचे अवयव आणि त्यांची माहिती घेतली. त्याच्यानंतर गांडूळ, गांडूळ नंतर बेडूक आणि इथं पुन्हा एकत्रितपणे आपण त्यांची माहिती पाहिली. त्याच्यानंतरचा शेवटचा जो मुद्दा आपण पाहिला तो म्हणजे वनस्पतीमधील श्वसन. तर या पाठावरती जे आपण थोडंफार लक्षात घेतलं आहे त्याच्यावरून मी इथं तुम्हाला तीन प्रश्न दिलेले आहेत, त्याची उत्तरं तुम्ही शोधून लिहून काढायची आहेत. पहिलं म्हणजे पेशीय श्वसन म्हणजे काय, दुसरं धूळयुक्त हवेत शिंका का येतात आणि तिसरं म्हणजे पर्णरंध्रे म्हणजे काय. घरी हा पाठ आपण पुन्हा वाचायचा आहे. जर काही शंका असतील तर विचारायचे. धन्यवाद.